हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण वर्षभर टिकणारी आवळा कँडी. पण आवळा कँडीचे फायदे काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तर चला मग थोडक्यात सांगते. आवळ्याचे अनेक फायदे आहे, त्यात रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, पचन सुधारणे, त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारणे. आणि हो, आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, तर त्यासाठी आवळे आपण नक्कीच खायला पाहिजेत. पण आपल्याकडे वर्षभर आवळे मिळत नाही, तर त्यासाठी वर्षभर टिकणारी आवळा कँडी आपण स्टोअर करू शकतो. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचे दोन किलो आवळे आणि आवळ्याचा कलर हा गोल्डन कलरचा असावा, म्हणजे आवळा पूर्णपणे पकलेला असतो. नंतर मी आवळे दोन किलो आवळे हे मार्केटमधून घेऊन आले आणि आता आवळे सध्या स्वस्त मिळत आहे. आणि आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. चार ते पाच मिनिटासाठी याला अगोदर पाण्यात ठेवायचं, म्हणजे जी एक्स्ट्रा घाण असते ती निघून जाते आवळ्यांची. नंतर घ्यायचं इकडं मोठं पातेलं घ्यायचं, त्यात घालायचं दीड ग्लास पाणी. नंतर ठेवायची जाळी आणि नंतर गॅसवर ठेवून द्यायचं पाणी गरम होण्यासाठी आणि वरून एक झाकण ठेवून द्यायचं, पाणी पटकन गरम होईल म्हणून. आणि पाणी गरम होईपर्यंत आपण इकडं आवळे स्वच्छ करून घेऊया. तर त्यासाठी घ्यायची चाळणी आणि आवळे आवळे धुवून चाळणीत टाकायचे, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी असतं ते निघून जातं. नंतर मी इथं सर्व आवळे असे इथं धुवून घेतले. आणि आवळ्यात एवढी घाण निघली होती, तुम्ही टोपल्यात बघू शकतात. तर त्यासाठी आवळा धुवूनच घ्यायचा. आणि माझ्याकडे स्टीमिंगसाठी छोटी चाळणी असल्यामुळे मी दोन दोन टप्प्यामध्ये इथं आवळे लावून घेतले आपले. आणि तुमच्याकडे जर मोठी चाळणी असेल तर तुम्ही एकत्र सगळे आवळे लावू शकतात. आणि इथं पाणी पण गरम झालं होतं, अर्धे आवळे मी स्टीमिंग करण्यासाठी टाकले आणि जे उर्वरित आवळे होते मी ते नंतर लावणार. दहा मिनिटासाठी आपल्याला स्टीमिंग करून घ्यायचे आवळे. आणि दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात इथं आपले आवळे पाकळ्या सोडायला लागले होते आणि पूर्ण आवळे आपले इथं आता तयार झाले होते. नंतर घ्यायचे साईडला काढून घ्यायचे एका मोठ्या परातीमध्ये आणि जे उर्वरित आवळे होते ते लावून द्यायचे.
स्टीमिंगसाठी. आणि हे आवळे स्टीमिंग होई होईपर्यंत आपण ह्या स्टाळ ह्या आवळ्यांचे पाकळ्या काढून घेऊया. आणि अलगदपणे आता आपल्या ह्या आवळ्यांच्या पाकळ्या निघायला लागल्या होत्या. ब्या वेगळ्या करायच्या आणि पाकळ्या वेगळ्या करायच्या. आणि इथं हळूहळू मी सर्व अशा पाकळ्या काढून घेतल्या. आणि सर्व पाकळ्या इथं माझ्या काढून झाल्या होत्या. आणि दुसरे पण आवळे आपले तयार झाले होते, ते पण आपण काढून घेऊया आणि त्यांच्या पण पाकळ्या करून घ्यायच्या. आणि सर्व आवळ्याच्या आपल्या इथं पाकळ्या रेडी झाल्या होत्या. नंतर घेऊया आपण याच्यात साखर घालून घेऊया. मी इथं दोन किलोच्या आवळ्यासाठी अर्धा किलो साखर इथं वापरली आहे. आणि जर मेजरमेंटनुसार तुम्ही जर बघसाल तर दोन किलोसाठी एक किलो साखर लागते, पण मला जास्त गोड करायचं नव्हतं म्हणून मी इथं अर्धा किलो साखर घेतली दोन किलोच्या आवळ्यासाठी. आणि व्यवस्थित आता साखर आवळा कँडीमध्ये मिक्स करून घ्यायची. माझं हे व्यवस्थित मिक्स होत नव्हतं म्हणून मी इथं मोठं भांडं घेतलं. आणि इथं मी मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित मिक्स घेतलं, पूर्णपणे मिक्स करून घेतलं. आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आणि नंतर इथं साखरेचं पाणी झालं होतं. नंतर घालायचं एक लिंबू. लिंबू ह्यासाठी घालायचं की आपली आवळा कँडी काळी पडणार नाही म्हणून. आणि आपल्या आपण जर एक एक लिंबूचा रस जर घातला तर आपली आवळा कँडी एकदम पांढरी शुभ्र दिसते, म्हणून इथं लिंबूचा रस नक्कीच घाला. आणि पूर्ण एक दिवसासाठी मी हे आवळा कँडी एक दिवसासाठी मी इथं साखरेच्या पाकामध्ये ठेवली होती मुरण्यासाठी. आणि व्यवस्थित आता ही तयार झाली होती. नंतर घ्यायची दुसऱ्या दिवशी गाळून घ्यायची. आणि पूर्णपणे तुम्ही गाळून घेतलं. नंतर घ्यायची मोठी परात आणि त्यात आवळा कँडी टाकून द्यायची. आणि जे उर्वरित पाणी आहे तुम्ही ते ज्यूस म्हणून वापरू शकतात.
आणि दोन दिवसासाठी मी आवळा कॅन्डीला ऊन देऊन घेतलं दोन दिवस. आणि पूर्णपणे आता आपली आवळा कॅन्डी इथं सुकली होती दोन दिवसानंतर. आणि त्यात घालायचं दोन चम्मच पिठी साखर, म्हणजे आपली आवळा कॅन्डी एकमेकांना चिटकणार नाही म्हणून दोन चम्मच इथं पिठी साखर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि मिक्स झाल्यानंतर एका गाळणीने एक्स्ट्रा पिठी साखर जी असते ती गाळून घ्यायची. आणि इथं आता आपली वर्षभर टिकणारी आवळा कॅन्डी तयार झाली होती. आणि तुम्हाला जर वाटत असेल रोगप्रतिकारशक्ती वाढावी, पचन सुधारावे, त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारावे, तर त्यासाठी आवळा कॅन्डी हिवाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करा. आणि अशी आवळा कॅन्डी तुम्ही वर्षभर आवळा कॅन्डी बनवून वर्षभर तुम्ही स्टोअर करू शकतात. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.